आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
ट्रकने ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने देशिंगचा तरुण ठार. पलूस तालुक्यातील सांडगेवाडी येथील घटना. उभारलेल्या ट्रॅक्टरला ट्रकची पाठीमागून जोरदार धडक. पलूस तालुक्यातील सांडगेवाडी येथील मारुती मंदिराजवळ कराड ते तासगाव रस्त्यावर टाटा कंपनीचा ट्रक चालकाने उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत विनायक सदामते वय बावीस, राहणार देशिंग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली याचा गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला आहे. हा अपघात पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडला आहे. या घटनेची नोंद पलूस पोलीस ठाण्यात झाली आहे. सांडगेवाडी येथील मारुती मंदिराजवळ कराड ते तासगाव रस्त्यावर ट्रॅक्टर क्रमांक M S ten D G चौदा अठ्ठ्याहत्तर पंक्चर झाल्याने रस्त्यालगत उभा केलेला होता. या ट्रॅक्टरमध्ये मयत अवधूत सदामते हा झोपलेला होता. यावेळी ट्रक कुंडलवरून सांगलीकडे निघालेला होता, तर ट्रॅक्टर हा बग्यास भरून पलूसवरून देशिंगगावच्या हद्दीत असणाऱ्या जॉली बोर्ड फॅक्टरीकडे निघालेला होता. यावेळी टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक एम एस सेहेचाळीस ए एफ अठरा बत्तीस या ट्रकवरील अज्ञात चालकाने उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक मारली. अपघात इतका गंभीर होता की ट्रकने जोरदार धडक मारल्याने ट्रॅक्टर रस्त्यावरून बाजूच्या शेतामध्ये जाऊन पडला. या अपघातामध्ये ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत सदामते ठार झाला, तर अपघातानंतर ट्रक चालकाने घटनास्थळावरून पलायन केले आहे. याबाबत ट्रक चालकाविरुद्ध त्याच्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणे भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हयगयीने स्वतःच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा रीतीने चालवून ट्रॅक्टर व दोन्ही ट्रॉलीज पाठीमागून जोराची धडक देऊन अपघात करून ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत सदामते या तरुणाच्या मरणास कारणीभूत होऊन दोन्ही वाहनांचे नुकसानीस कारणीभूत झाल्याप्रकरणी व ट्रक लावून न थांबता कोणतीही मदत न करता कुठेतरी निघून गेला आहे म्हणून पलूस पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद महादेव शिवाजी चव्हाण वय त्रेचाळीस, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार लक्ष्मीनगर पलूस यांनी दिली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.